नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त आहात ना? सर्वांनी मस्तच राहा. आणि मस्त राहण्यासाठी महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपलं आरोग्य. ते चांगलं असेल तर सगळंच चांगलं. आणि ते चांगलं ठेवण्यासाठी आपण आपल्या रोजच्या आहारात काय घेतो, काय खातो हे खूप महत्त्वाचं आहे. आता ही भाजी माझ्या सगळ्या ताईंनी ओळखली असेल. हिला शेवग्याची भाजी बोलतात. आपण ज्या शेवग्याच्या शेंगा खातो ना, त्याचाच हा पाला. पण ह्या पाल्यामध्ये खूप सारी औषधंसुद्धा आहेत. म्हणजे ही भाजी पण खाणं बघा आपल्या आरोग्यासाठी किती महत्त्वाचं आहे. जर आपल्याला कोणता त्रास होत असेल तर ह्या भाजीनी म्हणजे आजारी असो आपण आणि ही भाजी खाल्ली तर आपले आजार पण दूर होतात. आणि ही करण्यासाठी पण याची रेसिपी खूप सोपी आहे. म्हणजे कांदा, लसूण, हिरव्या मिरच्या घेऊन ही भाजी फक्त शिजवायची आणि त्यात थोडं ओलं खोबरं टाकायचं आहे. जर कोणाला येत नसेल ही भाजी करता तर त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी तुम्हाला याची रेसिपी दाखवेल म्हणजे. आणि ज्यांना पण ही भाजी येते त्यांनी पण कमेंट करून सांगा की तुमच्याकडे कशी करतात ही भाजी. आणि ही नुसती म्हणजे शेवगा ही फक्त भाजी नाही तर बहुगुणी औषध देखील आहे. शेवग्याच्या पाल्यामध्ये व्हिटॅमिन A, B, C आहे. तसेच पाल्यामध्ये म्हणजे ह्या पाल्यामध्ये दुधापेक्षाही 4 पटीने कॅल्शियमसुद्धा आहे. शेवगा उष्ण असल्यामुळे रक्तदाब कमी राहतो व शुगर, सांधेदुखी, हाडांचे विकार, केसांच्या समस्या ह्या सगळ्यांवर गुणकारी औषध म्हणून ह्या पाल्याचा उपयोग केला जातो. आणि हा पाला सुकून आहे ना याची पावडरसुद्धा केली जाते. जर तुम्हाला करता येत नसेल ना तर मेडिकलमध्ये किंवा जिथे आयुर्वेदिकचं मेडिकल आहे तिथे पण हा पाला भेटून जातो, म्हणजे याची पावडर भेटते. ह्या पावडरीला आहे ना मोरिंगा पावडर असे बोलतात. आणि खरंच आपल्या रोजच्या आयुष्यात ह्या पाल्याचा खूप म्हणजे ह्या पावडरीचा खूप उपयोग करतात. ज्यांना माहिती आहे ते लोक याची भाजी खूप आवडीने खातात. आणि जर तुम्हाला नक्की भेटली ही भाजी कुठे तर घेऊन जा, जास्त महाग नसते, फक्त 10 रुपयाची जोडी भेटते ही आणि खूप सारी भाजी होते याची. तर मी मस्त भाजी अशी साफ वगैरे केली आहे. आता छान मस्त कांदा वगैरे टाकून गरम गरम भाजी खाणार आहे आणि ती पण भाकरीसोबत खाणार आहे. तर खूप छान लागते ही भाजी. आणि मी आता मस्त जेवण वगैरे करून निघा ते म्हणजे शॉपिंग करायला. आणि हा रस्ता आहे ना तो डोंबिवलीचा आहे, मी डोंबिवलीमध्येच राहते. तर हा डोंबिवलीचा रस्ता आहे, MIDC road आहे हा. आणि याच्या पुढेच गरडा सर्कल आहे, तिथे ना खूप मोठे ना झाडांची म्हणजे अशी नर्सरी आहे, तिथे चालली आहे मी, त्याचीच शॉपिंग करणार आहे आज. आणि त्याला ना नवीन नाव पण ठेवले आता, छत्रपती शिवाजी महाराज चौक. तर खरंच खूप अभिमान वाटतो हे नाव घेताना आपल्याला. आणि इथे बघा हे मोठंच्या मोठं अशी नर्सरी आहे खूप छान याचीच शॉपिंग करायला आली आहे मी. आणि मला झाडांची वगैरे शॉपिंग करायला खूप आवडते. मी आता इथे डोंबिवलीमध्ये 7-8 वर्ष झाली आली आहे, पण एवढी अशी झाडं झाली असतील ना माझी, कारण की माझ्याकडे झाडच जगत नाही. याचं कारण आहे ते म्हणजे ऊन. आमच्या गॅलरीमध्ये ना ऊनच पडत नाही अजिबात. तर ते झाड, फुलांची झाडं असतात ना, त्यांना थोडं तरी ऊन म्हणजे सूर्यप्रकाश हा हवाच असतो. जर तुमच्या खरंच सूर्यप्रकाश नसेल तर तुम्ही ही अशी वरती दिलेत ना शोची झाडं, तशीच घ्या. मी पण तेच करते, कारण की जास्त शोचीच झाडं घेते, फुलांची वगैरे घेत नाही. तरी पण मला इतकी फुलं आवडतात ना खरंच. आणि इथे आले ना तर खरंच बघूशी वाटतात. आणि ही झाडं मी सारखी बघतच असते झाडांकडे. आणि तुम्ही रंग बदलणारा सरडा बघितला आहे का? तो कसा कलर बदलत असतो त्याचे, तसं हे झाड आहे. ह्या झाडाला आहे ना पहिली सफेद फुलं येतात, नंतर ती निळी होतात, नंतर ती जांभळी होतात आणि नंतर गुलाबी होतात. खरंच किती सुंदर ना. मी ना रंग बदलणारा सरडा बघितला आहे, परत माणसं पण बघितली आहेत रंग बदलणारी, पण झाड नाही, फुलांचं झाड पहिल्यांदाच बघितलं आहे. एवढंच बाकी होतं, आता ते पण आलं आहे. तर खूप छान वाटत होतं हे झाड. म्हणजे बघा, एकाच झाडामध्ये 3-4 प्रकारचे कलरची फुलं येतात. आणि हेच बघा मोगऱ्याचं झाड, बापरे एवढी होती ना, त्याच्यावर असं वाटत होतं की ना सफेद कलरचे मोतीच ठेवलेत. खरंच खूप छान मोगरा आलेला. आणि त्यांना मी बोललं पण दादांना की हे तुमच्याकडेच येतात फुलं, आम्ही घरी नेलं का 1-2 वेळा येतात, परत येतच नाही. तर ते बोलले इथे खत वगैरे म्हणजे दर महिन्याला वगैरे घालावीच लागतात, त्यामुळे ही झाडं ना छान राहतात. आपण काय करतो, एकदा दोनदा खत घालतो झालं, तसं नाही. झाडं नेली ना त्यांची काळजी पण तेवढीच करायला लागते. आणि आता काय झालं आहे, सगळेजण आहे ना झाडं वगैरे तोडतात. तर खरंच निसर्गाचे आपण खरंच खूप मोठे गुन्हेगार आहेत, जेणेकरून आपण काही असेल प्रोजेक्ट वगैरे त्यासाठी तिथे काय बांधायचं असेल तर झाडं तोडतो. जर तुम्हाला खरंच गरजेचं असेल, तुम्ही 4 झाडं तोडली तर 10 झाडं लावा तुम्ही. खरंच असं निसर्गाचं आहे ना तुम्ही हे करू नका, नुकसान करू नका. त्यामुळे आपल्यालाच जे पुढं भोगावं लागणार आहे खूप. आणि जरी आज विज्ञानाने प्रगतीचे रोज नवे नवे दालन जरी खुले केले असले ना, तरी नवीन नवीन समस्या देखील निर्माण झालेल्या आहेत त्याच्यामुळे. आणि खूप मोठे प्रोजेक्ट करतात जंगलांमध्ये वगैरे, त्यामुळे झाडं तोडतात आणि त्याच्यामुळे त्या पशुपक्षी प्राणी ते आता रस्त्यावर आलेत. आपण जसं आपलं घर सोडू नाही शकत, तसं आपण पण त्यांचे घरं कसं काय, त्यांचं घर आहे ते जंगल म्हणजे, ते कसं तोडू शकतो? आपल्याला कोणी अधिकार दिला? खरंच आपण असं नाही करायला पाहिजे. आपलं तर झालं, आपलं गेलं चला, पण आपल्या पुढच्या पिढीला तरी, पुढच्या पिढीला याचा परिणाम खूप भोगावा लागेल. त्यामुळे आत्तापासूनच आपण सर्वांनी ना निसर्गाची काळजी घेतली पाहिजे. आपल्याला निसर्ग खूप काय देतो, पण आपण त्याचे तो जे देतो त्याचं पण थोडं पण जाण नाही ठेवत. त्यामुळे आजपासून सगळ्यांनी ना झाडांची काळजी घ्या, झाडं जगवा आणि झाडं लावा पण. सगळ्यांना माझी हीच विनंती आहे का झाडं खरंच खूप महत्त्वाची आपल्या जीवनात.
तर तुम्ही झाडं नक्की लावा. प्रत्येकाने दोन दोन झाडं लावली तरी खूप सारी झाडं होतील. आणि ते ना खूप बघा ह्या नर्सरीमध्ये ना स्टँड आहेत हे असे, जेणेकरून तुम्ही त्याच्यावर झाडं वगैरे पण लावू शकता. जर तुमच्या बाल्कनीमध्ये जागा नसेल तर तुम्ही ती झाडं लावू शकता. आणि मला हे झाड खूप आवडलेलं, पण याच्यामध्ये छोटं रोपच नव्हतं त्यांच्याकडे, खूप मोठं होतं, तर मोठं नको हवं होतं. आणि माझं लक्ष जात होतं ते सारखं त्या जास्वंदाच्या झाडाकडे, त्या फुलाकडे. मला खूप आवडलेलं ते फूल आणि आपल्या गणपती बाप्पांना पण ते फूल खूपच आवडतं जास्वंदाचं. पण काय करू, घेऊ नव्हती शकत मी, कारण की नेऊन परत ते 4 दिवसांनी सुकणार, त्यामुळे मी घेतलं नाही आहे ते झाड. आणि नंतर मग मी घेतले ते मनी प्लांट वगैरेच घेतले ते एक दोन, म्हणजे जे वेगवेगळे होते ते. आणि जास्त करून हे बघा अशी झाडं घेतलेत मी, पीस लिलीचं, रब्बरचं, खूप छान छान झाडं आहेत बघा इथे. हे सगळे ना सावलीमध्ये झाडं येणारी आहेत ही, याला जास्त उन्हाची गरज नाही आहे. खूप छान झाडं आहेत. तर तुम्ही आलात नाही ते गरडा सर्कलला तर नक्की येऊन जा. आणि इथे खरंच खतं पण भेटतात आणि माती पण भेटते. तुम्हाला जे झाडांना जे लागतं आवश्यक आहे, हवं काही इथं मनी प्लांट पण आहेत, जे तुम्हाला खरंच आवश्यक आहे ते सगळं भेटून जाईल झाडांसाठी. कुंड्या देखील इथे खूप छान छान आहेत आणि त्या कुंड्या ना इथे सिमेंटच्या आहेत, परत प्लॅस्टिकच्या आहेत, परत मातीच्या कुंड्या पण आहेत. आणि खरं म्हणजे ना झाडं ही मातीच्या कुंडीमध्येच लावायला पाहिजे. हां, फक्त जड असतात हेच, पण मातीच्या कुंडीमध्ये खूप छान येतात. आणि हे बघा हे स्टँड, ते मी मगाशी बोलली तुम्हाला, याच्यावरती आहे ना 4-4 5-5 झाडं पण राहतात जर तुमच्या इथे गॅलरीत जागा नसेल तर. आणि खूप सारे म्हणजे तुळशीचे वृंदावन पण भेटतात इथे छोटे छोटे. जर तुम्ही आलात तर नक्की या गरडा सर्कलला. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओमध्ये. सर्वांना बाय, सर्वांना श्री स्वामी समर्थ.